प्रसादचिन्हे या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या संदर्भात मला विशेष आनंद होतोय तो अशासाठी आहे की प्रसादचिन्हे हे पुस्तक असं आहे की एका पुस्तकामध्ये चारशे चौऱ्याऐंशी पुस्तकांचा सारांश आहे. एक ग्रंथसंग्रहालयच आहे आणि सर्वांना सोबत घेऊन मी चाललेली आहे आणि मराठी साहित्याच्या प्रवाहामध्ये आपण सर्व एक आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न याच्यामध्ये केलेला आहे. दाखवण्याचा प्रयत्न म्हणजे तो आपण एक आहोतच, परंतु आतापर्यंत मराठी भाषा आणि ख्रिस्ती समाज यांच्या संदर्भातले जे काही गैरसमज होते ते गैरसमज या निमित्ताने गळून पडतील. आणि या पुस्तकामध्ये मी केवळ यादी दिलेली नाही की अमुक लेखक आहे आणि त्याची अमुक अमुक पुस्तकं आहेत असं नाही. या पुस्तकामध्ये, या ग्रंथामध्ये असं म्हणता येईल, पुस्तक आणि ग्रंथ याच्यामध्येही थोडासा फरक आहे. तर या ग्रंथामध्ये मी लेखकाचा परिचय नाही करून दिलेला आहे, तर लेखकाच्या साहित्यकृतीचा परिचय करून दिलेला आहे. ही पुस्तकं आता सगळी दुर्मिळ झालेली आहेत. गेल्या चारशे वर्षातली ही पुस्तकं आहेत आणि चारशे वर्षातली पुस्तकं म्हणजे या विसाव्या शतकातली, एकविसाव्या शतकातली पुस्तकं अधिक आहेत, परंतु ती दुर्मिळ झालेली आहेत आणि त्यामुळे ती पुस्तकं आज तुम्हा आपल्याला बघण्यासाठी वेगवेगळ्या ग्रंथालयामध्ये पुणे, नाशिक, नागपूर इथपर्यंत जावं लागेल, कदाचित परदेशातही जावं लागेल, तिथे आपल्याला ही पुस्तकं मिळतील. परंतु ती पुस्तकं मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे प्रसादचिन्हे आहे. आणि म्हणून आपले सगळे श्रम वाचवण्याचा प्रयत्न मी स्वतः अक्षरांचा श्रम करून हे काम केलेलं आहे आणि आपल्यासमोर प्रसादचिन्हे ठेवलेले आहेत. ती मराठी भाषेतली खरोखरच प्रसादचिन्हे ठरावीत असं जर आपल्याला खरोखर वाटत असेल तर आपल्या पूर्वजांनी काय केलेलं आहे, आपल्या आधीच्या पिढ्यांनी काय लेखन केलेलं आहे, त्यांचं लेखन आपण वाचलं नव्हतं पण या निमित्ताने आपण वाचू शकू. आणि मला असं वाटते की प्रत्येकाने हा ग्रंथ विकत घेतला पाहिजे आणि वाचला पाहिजे आणि आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये हा ग्रंथ असला पाहिजे. केवळ वसईतलेच नव्हे तर महाराष्ट्रातल्या कोण्या कोपऱ्यातले अनेक लेखक याच्यामध्ये आहेत. लेखक, लेखिका, कवयित्री अनेक जण आहेत आणि त्या सर्वांना सोबत घेऊन प्रसादचिन्हे आपल्या पुढे साकार होत आहे. सर्वांना या कार्यक्रमासाठी मी मनापासून आमंत्रण करते. धन्यवाद.